अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आली होती. शुक्रवारी विधानसभेत विधानसभेतील सर्व आमदारांनी मतदान केले. या निवडणुकीत अमित गोरखे यांना तेवीस मते मिळाल्याने ते विजयी झाल्याचे घोषित करण्यात आले. ही बातमी समजताच पंढरपूर येथील क्रांतीवीर लहुजी वस्ताद चौक येथे मातंग समाज बांधव व नगरसेवक कृष्णा वाघमारे यांच्या वतीने पेढे वाटून फटाके फोडत आनंद उत्सव केला. यावेळी धनंजय वाघमारे, ॲडव्होकेट बादल यादव, ॲडव्होकेट किशोर खिलारे, विठ्ठल वाघमारे, अजित खिलारे, दास अंबुरे, सागर कांबळे, राजीव सकट, विशाल वाघमारे, गणेश वाघमारे, भाऊसाहेब कांबळे, शैलेश अगावणे, अविनाश अवघडे, दीपक नाईकनवरे, विकास देवकुळे, सर्जेराव खिलारे, ज्ञानेश्वर ढवळे उपस्थित होते.
एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असं वाटत होतं, मात्र पुन्हा एकदा महायुती महायुतीने चाणक्य रीतीने विजय प्राप्त केलाय. काय सांगू शकाल?
आज खरं तर मातंग समाजासाठी एक ऐतिहासिक गोष्ट आहे. संपूर्ण मातंग समाज आज या ठिकाणी अमित गोरखेंना जी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आणि आज ते विजयी झाले, त्याबद्दल हा ऐतिहासिक क्षण आहे. कारण का याच्या आधी कधी मातंग समाजाचा एकही प्रतिनिधी विधान परिषदेवर गेला नव्हता, परंतु आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब भारतीय जनता पार्टीच्या वतीने गोरखे साहेबांना उमेदवारी दिली आणि आज ते विजयी झाले, याबद्दल संपूर्ण मातंग समाजाला अभिमान आहे आणि आम्ही सर्व आनंदी आहोत.
काय अपेक्षा काय असणार आहेत आता?
आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आनंद म्हणजे की विधान परिषदेवर उमेदवारी दिली, हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्हाला आनंद क्षण आहे. आज ते विजयी झाले, तो आनंद आज दुर्गणित झालेला आहे. मातंग समाज जे प्रलंबित प्रश्न आहेत, क्रांतीवीर लहुजी वस्ताद अभ्यास आयोगाचा विषय आहे, अण्णाभाऊ साठेंचं चिरागनगर येथील स्मारक आहे, अ ब गट आरक्षणा वर्गीकरणाचा विषय सुद्धा महत्त्वाचा आहे. आज भविष्यात अमित गोरखे विधान परिषदेवर गेलेत, मातंग समाजाचे जे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते निश्चितपणानं अमित गोरखे यांच्या रूपानं मार्गी लागतील.
नाही, आज विधान परिषदेवर गेल्यास उद्या मंत्रिपद होईल असं मला वाटतंय. कार्यकर्ता म्हणून काय सांगू शकाल?
आम्हाला अपेक्षा तर आहेतच आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास सुद्धा आहे. निश्चितच येत्या काळात अमितजी गोरखे यांना विध मंत्रिपदा भेटेल.
म्हणजे तुम्हाला ठाम विश्वास आहे तर?
येस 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 आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जी काय म्हणतो आपण त्याला, विधान परिषद में तो चमत्कार हुआ है, इसलिए देवेंद्र जी फडणवीस को हमारा नमस्कार है.